arvind kejriwal यांनी दोन दिवसामध्ये आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे असं त्यांनी जाहीर केलंय. केंद्र सरकारनं आपल्यावरती चोर, अप्रामाणिक असल्याचा ठपका ठेवलाय. त्यामुळे आता आपण जनतेच्या दरबारामध्ये आलो आहोत आणि मी प्रामाणिक आहे की नाही हे आता जनतेनंच ठरवायचंय. जोपर्यंत जनता निकाल देत नाही तोपर्यंत आपण मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती बसणार नाही. दिल्ली विधानसभेच्या आगामी निवडणुकीमध्ये जनतेनं निवडून दिल्यावरच आपण पुन्हा या खुर्चीवरती बसू, तोपर्यंत आपण हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत राहूत असं केजरीवालांनी सांगितलंय. आणि त्यानंतर सुरू झाल्या राजकीय चर्चा. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal हे गेल्या काही महिन्यांपासून तुरुंगामध्ये आहेत. त्यांच्यावरती मद्य धोरण आणि मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप आहे. चर्चेचा दुसरा विषय म्हणजे न्यायालयानं त्यांच्यावरती घातलेल्या अटी. काल केजरीवाल यांना न्यायालयानं जामीन दिला तो कठोर अटी आणि शर्थींवर. केजरीवाल मुख्यमंत्री कार्यालयामध्ये जाऊ शकणार नाहीत आणि कोणत्याही सरकारी कामकाजाच्या फाईलवरती सही करू शकणार नाहीत. आता ते मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांचं काम ते करू शकणार नाहीयेत. आता ते नेमके काय करणार असा प्रश्न दिल्लीसह सगळ्याच लोकांना पडलाय आणि त्याचं उत्तर काल त्यांनी दिलंय. मी राजीनामा देणार आहे. काही दिवसांपूर्वी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन सुद्धा ईडीच्या रडारवरती होते, पण जामीन देताना हेमंत सोरेन यांच्या बाबतीमध्ये न्यायालयानं अशा अटी टाकलेल्या नव्हत्या. सोरेन यांनी बाहेर येताच नव्यानं मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि कारभार सुरू केला. केजरीवाल हे मुख्यमंत्री म्हणून तुरुंगात गेले, पण बाहेर आले ते अधिकार शून्य मुख्यमंत्री म्हणूनच. आता arvind kejriwal यांची कारकीर्द आपण पाहूयात. त्यांनी I I T खरगपूरमधनं अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंगची पदवी संपादन केली आहे. घरामधल्या पहिलाच तरुण यशवंत झाल्याचं बघून घरच्यांच्या अपेक्षा वाढलेल्या होत्या. त्यांचा स्वभाव सुरुवातीपासूनच जरा तापट आणि तत्वनिष्ठ असा होता, म्हणूनच ते सहजासहजी कुठल्याही प्रलोभनांना भुलत नसायचे. I I टीचं शिक्षण झाल्यानंतर काही काळ त्यांनी जमशेदपूरमध्ये टाटा स्टील्समध्ये नोकरीसुद्धा केली आहे. बक्कळ पैसा हाती यायला लागला. कुठलाही तरुण आता सुखावला असता, सुखी संसारामध्ये रमला असता. पण त्या उलट केजरीवाल यांचा सामाजिक मुद्द्यांवरचा अभ्यास त्यावेळी वाढायला लागला. सामाजिक उपेक्षित घटकांसाठी काम करण्याची प्रेरणा त्यांना मिळत गेली आणि ती नोकरी सुरू असतानाच केलेल्या वाचनामुळे. म्हणूनच नोकरीमध्ये असताना त्यांनी टाटा स्टील्समधील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी बदली मागितली, पण त्यांची पदवी इंजिनिअरिंगची होती, त्यामुळे त्यांना त्या विभागामध्ये बदली नाकारण्यात आली. सामाजिक क्षेत्रामध्ये पगारी पदावरती रुजू करून घेण्यासाठी टाटा इन्स्टिट्यूटमध्ये काही पात्रता असाव्या लागतात आणि हा नियम कटाक्षानं आजसुद्धा पाळला जातो, जेणेकरून त्या ठिकाणी कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये आणि योग्य त्या घटकांनाच मदत मिळावी. केजरीवाल सामाजिक पदावरती बसू शकले नाहीत, पण नोकरीसोबत त्यांना पीडित घटकांवरती लक्ष देणं हे सुद्धा गरजेचं वाटत होतं. हळूहळू कामाचा आवाका वाढवला आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये टाटा स्टीलची नोकरी त्यांनी सोडली आणि ते कोलकातामधल्या मदर तेरेसा यांच्या मिशनरीज ऑफ चॅरिटी आणि ईशान्य भारतातील रामकृष्ण मिशन आणि नेहरू युवा केंद्र या ठिकाणी काम करायला लागले.
ट्रस्टला येणारा निधी जेव्हा सरकारी अधिकाऱ्यांकडे येतो तेव्हा लाचखोरी आणि भ्रष्टाचाराला वाव मिळतो असं जाणवायला लागलं आणि ह्याला अटकाव करण्यासाठी आपल्याला शासकीय सेवेमध्येच जावं लागेल असं त्यांना वाटायला लागलं. आणि त्यानंतर त्यांनी जोमानं यू पी एस सीच्या प्रिपरेशनला सुरुवात केली आणि नंतर नोकरीसुद्धा सोडली. त्याच वर्षी म्हणजेच एकोणीसशे ब्याण्णवला यू पी एस सी ते उत्तीर्ण झाले. ते भारतीय प्रशासकीय सेवेतील आयकर विभागामध्ये सुरुवातीला ट्रेनिंग आणि नंतर सह आयुक्त ह्या पदावरती काम करायला लागले. तोपर्यंत त्यांचं नाव फारसं कोणाला माहिती नव्हतं. जिथे त्यांनी काम केलंय त्या जिल्ह्यामध्ये फक्त एक साधं राहणीमान असलेला कर्तव्यदक्ष अधिकारी अशी त्यांची ओळख होती. दोन हजार सहाला त्यांनी पद पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये अरविंद केजरीवाल हे नाव गेलं. ते माहिती अधिकाराचा कायदा आणि जनलोकपाल संमत व्हावा यासाठी त्यांनी अण्णा हजारेंनी केलेल्या आंदोलनामुळे प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी उफाळून आलेली होती. त्यांचं नेतृत्व करणाऱ्या मंडळीमध्ये केजरीवाल होते. दिवसभर दिसणाऱ्या टीव्ही बातम्यांमध्ये अण्णांसोबत बसलेले असायचे. दोन हजार सहा साली लक्षवेधी नेतृत्वासाठी त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार देऊन सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं होतं. रॅमन मॅगसेसे पुरस्काराचा निधी त्यांनी दान करून टाकला. अरविंद केजरीवाल यांनी पब्लिक कॉज रिसर्च फाउंडेशन ह्या सामाजिक संस्थेमध्ये दोन हजार बारामध्येच त्याची स्थापना केली संस्थेची आणि सोबतच स्वराज हे पुस्तकही लिहिलंय. ह्या पुस्तकाचा मराठी अनुवाद श्रीनिवास जोशींनी केलाय. भारतामध्ये दोन हजार बारा तेरा ह्या काळामध्ये जिकडे तिकडे केजरीवाल हेच नाव होतं. लोकपाल आंदोलनाचा कुणी सुद्धा इथनं पुढच्या जीवनामध्ये वापर करायचा नाही असा निर्णय अण्णा हजारेंनी दिला. पण नंतर मात्र नेतृत्व करणारी सगळीच मंडळी पांगली. किरण बेदी राज्यपाल झाल्या, अण्णा आपल्या मूळ गावी परतले आणि केजरीवाल यांच्यासोबत कुमार विश्वास यांनी राजकारणामध्ये उडी घेतली. देशाच्या राजधानीमध्ये त्यांनी आपलं अस्तित्व वाढवलं. डिसेंबर दोन हजार तेरामध्ये घेण्यात आलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये केजरीवालांच्या नेतृत्वात स्थापन झालेल्या आम आदमी पार्टीनं सत्तर पैकी एकोणसत्तर जागांवरती आपले उमेदवार उभे केले. नवीन पक्ष, नवीन चिन्ह, सोबतच पक्षाची नव्यानं ओळख ह्याचा किती फटका बसू शकतो हे आपण सगळ्यांनीच महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिले. तरीसुद्धा जनतेला होईल तितकं पटवून देण्यात केजरीवाल यांना यश मिळालं आणि एकोणसत्तर उमेदवारांपैकी तब्बल अठ्ठावीस जागांवरती विजयसुद्धा मिळवला. भारतीय जनता पक्षाखालोखाल आम आदमी पक्षानं दुसरा क्रमांक पटकावला. पक्षाध्यक्ष केजरीवाल यांनी नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातनं तत्कालीन मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा पंचवीस हजार आठशे चौसष्ट मतांनी पराभव केला. एवढा दारुण पराभव त्यांचा ह्या आधी कधीच झालेला नव्हता. केजरीवाल नावाचा शिक्का आता सगळीकडे वाजायला लागला. सत्तर पैकी बत्तीस जागा भाजपच्या तर आठ काँग्रेसच्या होत्या. आपल्या अठ्ठावीस उमेदवारांना घेऊन त्यांनी काँग्रेससोबत युती केली आणि मुख्यमंत्री झाले. आता हे सगळं सुरळीत सुरू राहील असं सगळ्यांनाच वाटत होतं, पण पदावर बसताच त्यांना काँग्रेसकडनं दबाव यायला सुरुवात झाली. म्हणून केजरीवालांनी एकोणपन्नास दिवसांच्या आत राजीनामा दिला आणि निवडणुकीची सुद्धा मागणी केली. त्यावेळी मी एकोणपन्नास दिवस सत्तेत राहिल्यानंतर मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतोय. मी माझ्या तत्वांसाठी राजीनामा दिलाय. माझा राजीनामा कोणी मागितलेला नव्हता, मी स्वतःहून राजीनामा दिलाय.
मुख्यमंत्र्यांची खुर्ची मी स्वतःहून सोडली आहे. मला पदाची किंवा पैशांची लालसा नाही. आम्हाला फक्त देशासाठी काहीतरी करण्याची ध्यास आहे, आस आहे, असं केजरीवाल म्हणाले. पुढे दोन हजार पंधराला निवडणुका लागल्या. दोन हजार पंधरा विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षानं एकूण सत्तर पैकी सदुसष्ट जागा जिंकल्या आणि विधानसभेमध्ये बहुमत मिळवलं. भाजपाला फक्त तीन जागा मिळाल्या आणि काँग्रेसला शून्य. आणि मोदी लाटेचा देशामध्ये गवगवा असताना दिल्ली मात्र त्याला अपवाद ठरला आणि नाणं वाजलं ते केजरीवालांचंच. ह्यांच्या सुरुवातीपासून सोबत असलेले कुमार विश्वास यांनी एक विधान केलं, केजरीवाल हे भारताच्या विभाजनाची भाषा बोलणाऱ्या लोकांकडनं फंडिंग घेतात म्हणून मी त्यांची साथ सोडतोय. आत्तापर्यंत त्यांचं चारित्र्य हे निष्कलंक होतं, पण एवढा काळ सोबत असलेला पाठीराखा जर का हे बोलत असेल तर ह्यामध्ये तथ्य असणं हे स्वाभाविकच होतं. त्यांच्या विरुद्धचे जुने खटले शोधून त्यांचा प्रसार माध्यमांनी मारा करायला सुरुवात केली, ज्यामध्ये जानेवारी दोन हजार चौदामध्ये केजरीवालांनी सगळ्यात जास्त भ्रष्ट राजकारण्यांची यादी प्रसिद्ध केली, ज्यामध्ये राजकीय स्पेक्ट्रममधील अनेक नेत्यांचा समावेश होता. यादीतील अनेकांपैकी नितीन गडकरींचं नाव सुद्धा यामध्ये छापलं गेलेलं होतं. गडकरींनी लगेचच केजरीवाल यांच्याविरुद्ध मानहानीचा दाखा दावा सुद्धा दाखल केला आणि त्यानंतर काही काळानंतर केजरीवालांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची हात जोडून त्यांच्या आरोपांसाठी माफी सुद्धा मागितली. त्यासोबतच माजी मंत्री कपिल सिब्बल यांची सुद्धा माफी मागितली. दोन हजार एकवीसमध्ये दिल्ली न्यायालयानं केजरीवाल आणि आपल्या दहा नेत्यांविरुद्ध दिल्लीतील एका अधिकाऱ्यानं एक तक्रार दाखल केली होती. आपल्यावर प्राणघातक हल्ला केल्याचा त्यांचा आरोप होता. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासामध्ये ते स्पष्ट सुद्धा झालेलं होतं आणि म्हणूनच प्रथमदृष्ट्या केस केली गेली. पण कोर्टामध्ये पुरावे सादर न करता आल्यानं आणि आरोप सिद्ध न झाल्यानं खटला फेटाळून लावला आणि त्यांना सगळ्याच आरोपातून मुक्त केलं. केजरीवाल यांच्यासोबत असलेले दहा जण पुढे आमदार सुद्धा झाले. आमदार झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यावरचे आरोप थांबले नव्हते हे विशेष आहे. दोन हजार सोळामध्ये केजरीवालांनी पंजाबचे तत्कालीन महसूल मंत्री विक्रम मजिठिया यांच्यावरती अंमली पदार्थांच्या व्यापारामध्ये सहभाग असल्याचा आरोप केला, ज्यासाठी मजिठिया यांनी केजरीवाल आणि आम आदमी पक्षाच्या इतर दोघांविरुद्ध मानहानीचा खटला दाखल केला होता. केजरीवालांनी काही वर्षानंतर मार्च दोन हजार अठरामध्ये मजिठियांची सुद्धा माफी मागितली. केजरीवालांनी अर्थमंत्री अरुण जेटलींवरती डी डी सी ए मधल्या अनियमिततेचे आरोप केले. अरुण जेटलींनी केजरीवाल यांच्यावरती दहा कोटींचा मानहानीचा दावा दाखल केला आणि ह्यामध्ये अंतिम निर्णय काय झाला ते गुपितच राहिलं, पण जेटलींच्या वरती टीका केजरीवाल यांनी केली नव्हती. पण दोन मार्च दोन हजार सोळा रोजी दिल्ली उच्च न्यायालयानं मुख्यमंत्री arvind kejriwal आणि भाजपचे निलंबित खासदार कीर्ती आझाद यांना क्रिकेट संस्थेच्या कामकाज आणि वित्त ह्याबद्दल त्यांच्या कथित टिप्पणीबद्दल डी डी सी एनं दाखल केलेल्या पाच कोटी रुपयांच्या दिवाणी मानहानीच्या दाव्यामध्ये त्यांची लेखी विधानं दाखल करायला सांगितली. आणि त्यानंतर एप्रिल दोन हजार अठरामध्ये arvind kejriwal आणि त्यांच्या पक्षातील संजय सिंग, राघव चड्ढा आणि आशुतोष यांच्यासह तीन जणांनी संयुक्त पत्राद्वारे अरुण जेटलींची माफी मागितली. हे झाले अंतरिम खटले. आता जाणून घेऊयात त्यांच्यावरती झालेले आरोप आणि त्याची सिद्धता.
सगळ्यात एक नंबर म्हणजे मीडिया फिक्सिंग. मार्च दोन हजार चौदामध्ये पत्रकार पुण्य प्रसून वाजपेयी यांच्या मुलाखतीच्या लीक झालेल्या व्हिडिओमध्ये केजरीवाल वाजपेयींना त्यांच्या मुलाखतीचा प्रचार करण्यासाठी त्यांच्या राजीनाम्याची भगतसिंग यांच्या बलिदानाशी तुलना करून आणि उद्योगांच्या खासगीकरणावरती मुलाखतीचा काही भाग टाकून त्यांच्या मुलाखतीचा प्रचार करण्यासाठी सूचना देताना दिसलेले होते. यामध्ये त्यांचा आवाज स्पष्ट ऐकायला येत होता. केजरीवाल पुढे असं म्हणाले की ह्या मुलाखतीला मध्यम वर्ग विरोधी हे सरकार आहे चित्रित होईल. नंतर जेव्हा मुलाखत प्रसारित केली गेली तेव्हा असं आढळलं की पुण्य प्रसून वाजपेयी यांनी प्रत्यक्षात सूचनांचं पालन केलेलं होतं आणि त्यांच्या पत्रकारितेच्या प्रामाणिकपणावर आणि नैतिकतेवरती प्रश्न उपस्थित केले होते. या वादाला त्याकाळी मीडिया फिक्सिंग असं म्हटलं जात होतं. पुढचा आरोप होता मद्य घोटाळा, ज्यामुळे ते आत्तासुद्धा चर्चेत आहेत आणि तुरुंगात आहेत. सध्या arvind kejriwal हे आम आदमी पार्टीच्या दिल्ली सरकारविरुद्ध दिल्ली दारू घोटाळ्याच्या आरोपावरनं अंमलबजावणी संचालनालयानं म्हणजेच ईडीनं चौकशीसाठी एकवीस मार्च दोन हजार चोवीसला त्यांना अटक केली. ते पदावरती असताना अटक होणारे भारतामधले पहिले विद्यमान मुख्यमंत्री ठरलेत. पुढे ईडीनं त्यांच्यावरती त्यांच्या अधिकाऱ्यांची हेरगिरी केल्याचा सुद्धा आरोप केला. त्यापूर्वी त्यांना ईडीचे नऊ समन्स बजावले होते, पण त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयाकडे ह्याबद्दल याचिका दाखल केली होती. पण न्यायालयानं मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या अटकेविरोधातली याचिका फेटाळली. कसून चौकशी झाल्यानंतर वीस जून दोन हजार चोवीसला दिल्ली उच्च न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केला. त्यांचे मंत्री सत्येंद्र जैन आणि मनीष सिसोदिया हे सुद्धा तुरुंगात होते. सत्येंद्र जैन यांनी दोन वर्षाहून जास्त काळ घालवलाय. सत्येंद्र जैन यांच्या उपचारांसाठी दिलेला जामीन त्यांना दिला गेला. मनीष सिसोदिया यांना नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. सगळ्या आप नेत्यांची चौकशी सुरू असताना त्यावेळी मात्र मीडियामध्ये सिद्ध केलेले आरोप सिद्ध व्हायला सुरुवात झालेली होती. इंडिया आघाडीनं त्याकडे मात्र दुर्लक्ष केलं. आरोपांची सिद्धता खोटी असल्याचं सांगितलं आणि वेळ मारून नेली. ईडी आणि सीबीआय यावरती टीका करण्यात ते धन्यता मानायला लागले. ॲम्नेस्टी इंटरनॅशनलनं म्हटलंय की आर्थिक आणि दहशतवादाचे कायदे राजकीय विरोधकांच्या मागे जाण्यासाठी शस्त्र बनवले गेलेत, तर भाजपनं केजरीवालांच्या मागे जाण्याचे मागे जाण्याचा कोणताही राजकीय अजेंडा असल्याचं नाकारलंय. वीस जून दोन हजार चोवीसला केजरीवाल यांची एक लाखांची जामीनपत्र भरून जामिनावरती सुटका झाली. केजरीवालांच्या जामिनाविरुद्ध ईडीनं अपील केल्यानं त्यांचा जामीन सुटका होण्यापूर्वी रोखण्यात गेला. यावर पुन्हा एकदा आरोपाच्या फेऱ्या झाडण्यात आल्या. केजरीवाल हाय हायचे नारे सुद्धा दिले गेले. रोखलेले जामीन वीस जून रोजी त्याला जामीन मंजूर झाला, पण ईडीच्या अपीलमुळे त्याला विलंब झाला. पुढे सीबीआयनं त्यांना सव्वीस जूनला अटक केली आणि त्यांची न्यायालयीन कोठडी बारा जुलैपर्यंत वाढवली. बारा जुलैला सर्वोच्च न्यायालयानं त्यांना कथित दिल्लीच्या मद्य धोरण मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये अंतरिम जामीन मंजूर केला, पण कथित मद्य धोरण घोटाळ्याशी संबंधित सीबीआय प्रकरणामध्ये ते तुरुंगातच आहेत. वेळोवेळी चांगले वकील लावून सुद्धा त्यांच्या जामिनासाठी प्रयत्न सुरूच होते, पण त्यांना काही यश येत नव्हतं. आणि मग शेवटी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयानं केजरीवालांना जामीन न देण्याचा दिल्ली उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला आणि लोकांचे डोळे इंडिया आघाडीमधल्या नेत्यांवरती खेळले.
केजरीवालांना सहानुभूती देण्यापलीकडे त्यांच्यावरती झालेले आरोप कसे खोटे होते हे जनतेला ते पटवून देऊ शकले नाही. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला केजरीवालांना दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून काही अटीसह सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. पण ह्या प्रकरणाचा तपास अजूनही सुरूच आहे. केजरीवाल यांच्यावरती झालेले आरोप, चौकशी खरंच निष्पक्ष होते का? त्यांच्यावरचे आरोप सिद्ध होऊ शकतात का? ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Satte pe Satta. धन्यवाद.